हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो मी तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे A to Z funny. तर इथे काही तुम्हाला भेटणार फक्त फनी बघायला. तर मित्रांनो, तर खूप जणांचे मला कमेंट आले, काही जणांनी कॉल केला, मेसेज केला की अं, तुम्ही आम्हाला सांगा Subscriber कसे वाढवायचे, वॉच टाइम कसा वाढवायचा, व्ह्यूज कसे आले पाहिजे जास्त. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, स्वतःचं कंटेंट बनवा, स्वतः काहीतरी करा, मेहनत करा, प्रॉपरली करा. कन्सिस्टन्सी महत्वाची आहे मित्रांनो. कंटिन्यू व्हिडिओ आले पाहिजे. तर तुम्ही सांगतो तुम्हाला, जे टेलिग्राम ॲप्लिकेशन आहे त्यावरती सब फॉर सब असं एक चॅनल आहे. त्या चॅनलवरती काय करतात मित्रांनो, आपल्या चॅनलचा स्क्रीनशॉट काढून, आपल्या यूट्यूब चॅनलचा स्क्रीनशॉट काढून अकाउंटचा त्यांना पाठवायचा टेलिग्राम चॅनलवर आणि सांगायचं याला सबस्क्राईब करा आणि तुमचं त्याच्यात बदल्यात तुमचं पाठवा, आम्ही त्याला सबस्क्राईब करू. तर असं चालू असतं मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही Subscriber वाढू शकता. पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, अशा प्रकारे Subscriber न वाढवता तुम्ही स्वतः काहीतरी मेहनत करा, स्वतःहून सबस्क्रायबर्स आले पाहिजे. आणि मित्रांनो, कंटिन्यू पॉझिटिव्ह राहत जा, कंटिन्यू कंटेंट बनवत राहत जा, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा, तेव्हाच कुठेतरी तुम्ही सक्सेस होताल मित्रांनो. तर बाहेर पण व्हिडिओ काढा, चार लोक चाळीस गोष्टी, चारशे अफवा, कोणा कोणाकडे लक्ष देणार मित्रांनो तुम्ही? तो जस्ट एन्जॉय your life आणि फनी एकदम मित्रांनो. तुम्ही असं सिरियसली समजा चॅनल चालू केलं तर सिरियसली नका राहत जाऊ, त्यामध्ये फ्रेंडली वातावरण ठेवायचं मित्रांनो. त्यात एकदम फ्रेंडली, एकदम फनी, असं वाटलं पाहिजे की एकदम आवड आहे मला, असं उत्साहीने, एनर्जीने एनर्जीने सर्व काम करायचं. तर मी तुम्हाला आता जास्त वेळ न घेता दाखवतो स्क्रीनवर की कसं ते चॅनलचे Subscriber कसे वाढवायचे, वॉच टाइम कसा वाढवायचा, हे सगळं दाखवतो. पण मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगतो, वॉच टाइम मी Subscriber कसे वाढवायचे ते दाखवतो, पण वॉच टाइम वाढवायला मित्रांनो काही जणांचं सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं, व्हॉट्सअपवर त्यांना मेसेज करावा लागतो की कशा प्रकारे वॉच टाइम वाढवायचा काय. तर ते काय करतात, त्यांच्याकडे खूप सारे मोबाईल्स असतात, त्यावरती ते आपले व्हिडिओ चालू करतात. पण ते एकदम चुकीचं आहे मित्रांनो. काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण त्यांना आपली लिंक पाठवतो ते ती लिंक वन टाइम ऑल त्यांच्याकडे जेवढे डिव्हाइस आहेत, मोबाईल्स आहेत, त्यावरती ते चालू करतात. पण होतं काय, ते I P address वेगवेगळं असतं, मोबाईल वेगवेगळे असतात, पण ते I P address ज्या लोकेशनवर असतं ते लोकेशनच एक दाखवतं. तर यूट्यूबचा अल्गोरिदम असा आहे मित्रांनो, तो एकाच दिवसात तुमचं सर्व काही टॅली करून तुमचे व्ह्युअर्स कसे फ्रॉड आहेत की कसे आहेत, तुमचे Subscriber कसे आहेत, ते सगळं चेक करून लगेच तुम्हाला रिटर्न कळतं मित्रांनो की किती आपले फ्रॉड सबस फ्रॉड व्ह्यूज झाले, फ्रॉड वॉच टाइम झालाय, हे सगळं त्यांना कळतं. तर त्यासाठी कोणाच्याही भानगडीत पडू नका, Subscriber वाढवायच्या नादात पडू नका. तुम्ही फक्त तुमचं काम करत राहा, सबस्क्रायबर्स, व्ह्युअर्स सर्व काही भेटून जाईल. फक्त प्रामाणिकपणे काम करत राहा मित्रांनो, कंटेंट बनवत राहा, कॉमेडी बनवा, funny बनवा, शैक्षणिक बनवा, कुकिंगचा बनवा, काहीतरी टेकचा बनवा, काहीतरी टीचिंगचा बनवा, पण बनवा मित्रांनो. जे तुमच्याकडे स्किल आहे ते नक्की करा, यशस्वीरित्या पार होईल सगळं. जिद्द सोडायची नाही. आता मी जवळजवळ एक वर्ष झालं युट्यूबवर काम करतोय, पण हळूहळू एकदम सगळं भेटत नसतं. एक ना एक दिवस सक्सेस नक्की भेटेल मित्रांनो, तुम्हालाही, मलाही आणि सगळ्यांनाही. सर्वांनी कन्सिस्टन्सी महत्वाची आहे. तर मी स्क्रीनवर दाखवतो, जास्त वेळ न घेता. तर मित्रांनो तुम्ही आता स्क्रीनवर बघताय, तर हे बघा मित्रांनो, स्क्रीनवर आल्या आल्यानंतर टेलिग्राम जे ऍप्लिकेशन आहे ते ऍप्लिकेशन ओपन करायचं. टेलिग्राम ऍप्लिकेशन टेलिग्राम ऍप्लिकेशन नसेल तर प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा, लॉग इन करा. तर इकडे बघा मित्रांनो, टेलिग्राम चॅनलवरती आल्यानंतर हे इथं जे दिसतंय तुम्हाला, हे बघा या कोपऱ्यात इथं जे दिसतंय ते त्या सर्चिंगवर क्लिक करायचंय. सर्चिंगवर क्लिक केल्यानंतर हे इथं सर्चमध्ये करायचं S U B four S U B sub for sub. हे बघा एक नंबरला आलेला आहे, त्यावरती क्लिक करायचं. चार हजार आठशे पस्तीस त्याचे मेंबर्स आहेत मित्रांनो. इकडे बघा ते आपल्या हे बघा, त्यांचे असे सबस्क्रिप्शन पण असतात. इकडे बघा इथं दिलंय one K subscribers R S म्हणजे रुपीज दोनशे तीस रुपये लागतात त्याला. आणि त्यांचे फुल मॉनिटाईजच्या त्याच्यासाठी आठशे ऐंशी रुपये. डेमो डेमो अवेलेबल शंभर सबस्क्रायबरला पन्नास रुपये. तर असे त्यांचे चार्जेस असतात मित्रांनो. बा काही जणांनी त्यांचे लिंक पाठवलेले आहेत. तर इथे आपण टा मॅस मेसेज लिंक वगैरे टाकून आपण आपले Subscriber वाढवू शकतो. तर वाढू शकतो, पण त्याचे परिणाम मी सांगतो मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला नक्कीच कळेल त्यामध्ये कितीपत चांगला आहे आणि कितपत नाही. तर मित्रांनो ते कितपत चांगलं आहे you subscriber तसे वाढवणं सब फॉर सब केल्याने, तर ते एकदम चुकीचं आहे मित्रांनो. त्याच्यावर ओरिजिनल Subscriber येतच नाही मित्रांनो. ओरिजिनल Subscriber कसे येते, तुम्ही एखादं चॅनल चालू केलं, समजा एखाद्या अदर युट्यूबरचं तुम्ही व्हिडिओ बघताय, ते कंटेंट तुम्हाला जर आवडलं तरच तुम्ही त्याला सबस्क्राईब करणार ना. आणि सबस्क्राईब केल्यानंतर तर त्यांचे कंटेंट आवडल्यानंतर तर व्हिडिओ लाईक करणार, शेअर करणार, पुन्हा पुन्हा त्यांचे व्हिडिओ जसे जसे येतील तसे तसे बघणार. तर ते एकदम चुकीचं आहे मित्रांनो. तुम्ही तसे Subscriber वाढवू नका, कुणाचाही मोबाईल घेऊन Subscriber वाढवू नका. तर खूप प्रॉब्लेम येतात मित्रांनो, व्ह्यूज कमी येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही काही आपले समजा आपण मोबाईल घेतला, सबस्क्राईब केलं तर Subscriber आपण केलं, त्यांच्या मोबाईल घेऊन सबस्क्राईब केलं तर ते काय करतात, थोड्या वेळची नाही आपण समजा एखादा नोटिफिकेशन गेलं, त्यांना इरिटेट झालं तर ते अनसबस्क्राईब करतात, किंवा तेव्हाच आपण त्यांच्यापासून मोबाईल दिला, त्यांना लांब गेलो तर ते अनसबस्क्राईब करतात. त्यांनी चॅनल डिक्रेज होतं मित्रांनो, चॅनलचा व्हॅल्यू कम होती, कमी होती मित्रांनो. त्यामुळं Subscriber स्वतःहून वाढले पाहिजे, आपण मोबाईल घेऊन Subscriber वाढवायचे नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो. आणि तर तुमच्या आग्रहापोटी मी तो व्हिडिओ बनवलाय की Subscriber कसे वाढवायचे, पण तसे Subscriber वाढू नका, स्वतःहून सबस्क्रायबर्स आले पाहिजे, स्वतःहून व्ह्युअर्स आले पाहिजे, स्वतःहून व्ह्यूज वाढले पाहिजे. त्यासाठी तुम्ही कंटिन्यू कंटेंट तयार करा, कंटिन्यू काहीतरी बनवा, स्वतःचं काहीतरी तयार करा, एक जा एक जागा, एक विश्वास एक निर्माण करा प्रेक्षकांच्या मनात. त्यानंतरच तुमचं पुढं काहीतरी होईल मित्रांनो, त्यानंतरच तुमचं यूट्यूब चॅनल सक्सेस होईल. तर इथेच थांबतो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.